हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आज मी खूप आनंदात होते. आज खूप चांगली बातमी मला समजली होती. मनात आनंदाचे लड्डू फुटत होते. कधी एकदा मी संजयला सांगते असं मला झाले होते. खूप वर्षांची तपश्चर्या करून माझ्या जीवनात हा क्षण आला होता. घर अगदी आनंदाने भरून टाकण्यासाठी माझे मन आतुर झाले होते. किती जप तप, किती ते नवस, सायस, गंडेदोरे, यात्रा केल्या होत्या कुणास ठाऊक. या विचारात असतानाच दारावरची बेल वाजली. दार उघडले. संजय समोर उभा होता. कसे सांगावे, काय करावे काहीच कळत नव्हते. नेहमीप्रमाणे पाणी दिलं. संजय आता फ्रेश झाला होता. त्याला मी हळूच कानी सांगितले. त्याचाही आनंद गगनात मावेनासा झाला होता. तो इतका खुश झाला की त्याने मला उचलूनच घेतले. ही बातमी त्याने ताबडतोब सर्व प्रियजनांना सांगितली. हे दिवस आनंदात कसे गेले काहीच समजले नाही. मला काय हवे नको ते सगळं संजय बघत होता. वेळात वेळ काढून माझ्या साऱ्या इच्छा तो पूर्ण करत होता. फुलासारखा तो मला जपत होता. माझ्या उदरात वाढणाऱ्या त्या कळीसोबत संवाद साधत होता. दिवस कसे पटापट जात होते. काळजी घेण्यासाठी गावाकडून सासूबाई पण आल्या होत्या. त्याही फुलासारख्या मला ठेवत होत्या, जपत होत्या. 20 वर्ष होऊन गेली तरी माझी कूस उजवत नव्हती. पण आमच्या सासूबाईंनी कधी धीर सोडला नाही, कधी टाकून बोलल्या नाही, कधी माझी अवहेलना देखील केली नाही. आणि आज तो आनंदाचा क्षण आला होता की त्यांना मी आता नातवंडाचे सुख देऊ शकत होते. सर्व कसे मजेत स्वप्नात चालू होते. सगळे कुटुंब खूप आनंदी व प्रसन्न होते. आणि तो क्षण जवळ आला. अचानक माझ्या पोटात दुखू लागले. संजय तर घरी नव्हता. सासूबाईंनी मला दवाखान्यात नेले. लागणारे सामान व्यवस्थित बरोबर घेतले आणि संध्याकाळी 5 वाजता आम्ही दवाखान्यात पोहोचलो. डॉक्टरांनी एका तासाचा अवधी दिला होता. आता ही गोड बातमी एका तासातच आम्हाला मिळणार होती. पण सर्वजणांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. काहीतरी अनामिक भीतीही त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होती, पण ती आनंदाच्या पडद्याआड दडली होती. बराच वेळच्या प्रतीक्षेनंतर बाळाचा रडण्याचा आवाज सर्वांनी ऐकला. जो तो त्याला बघण्यासाठी प्राण कंठाशी आणून उभे होते. पण हा आनंद नियतीने जास्त वेळ उपभोगू दिला नाही.
थोड्याच कालावधीत रडणाऱ्या बाळाचा आवाज अचानक थांबला. त्याचे शरीर थंड झालं होतं. त्याच्या हृदयाचे ठोके कमी होत होते. ते निश्चित झाले होते. डॉक्टरांची एकच धावपळ सुरू झाली. बाळाची हालचाल थांबली होती. कोणालाही कळत नव्हते नेमकं काय झालं ते. प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करू लागले. 20 वर्षानंतर मिळणारा आनंद काळाने असा हिरावून घेतला होता. काय करावे कोणालाही समजत नव्हते. मी मात्र या साऱ्या गोष्टींपासून अनभिज्ञ होते. मला काहीही कोणीच कळू दिले नाही. 2-3 तासानंतर जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी चौकशी केली. सर्वांची धावपळ माझ्या लक्षात आली. काय झालं असेल या काळजीने माझी छाती धडधडू लागली. डोके सुन्न झाले. विचारांचे काहूर माजले. प्रयत्न केला पण कोणीच काही सांगेना. आता मला मात्र भीती वाटू लागली. मी बाळाला पाहण्याची इच्छा व्यक्त केली. सलाईन काढून माझे शरीर बाळाकडे धावू लागले होते. माझी ती अवस्था पाहून मग डॉक्टरांनी बाळ माझ्या हाती देण्यास सांगितले. एवढ्या वर्षांनी देवाने दिलेला कौल कसा मोडून पडेल? असा कसा काळ इतका दुष्ट असू शकतो? काळाचे चक्र एवढी भयानक? मला राहवेना. माझ्या आग्रहास्तव डॉक्टरांनी बाळाला माझ्या हातात दिले. सुंदर कोमल फूल ते नाजूक बोटे, निरागस चेहरा. काय चुकी होती त्या बाळाची? तेवढेच आयुष्य घेऊन तो माझ्या हाती आला होता. माझं प्रेम ओसांडून वाहत होतं. पटापट मी त्याला हृदयाशी कवटाळले. त्याचे मुके घेतले, पापे घेतले. देवाचा धावा करू लागले. नियतीला दोष देऊ लागले. देवाला नाव ठेवू लागले. शेवटच्या क्षणाची अनामिक भीती, हाती आलेले फळ काळ जणू झाडावरून कुस्करीत होते. सारी फुले आज कोमेजणार होती. मी बाळाला घट्ट छातीशी धरले. वाटत होते ही वेळ इथेच थांबावी, पण नाईलाज. डॉक्टरांनी संजयला फोन करून बाळाला घेण्यास सांगितले. संजयने माझ्या हातातून त्याला घेतले. कसे सोडू मी त्याला? मन मानत नव्हते. संजयने बाळाला डॉक्टरांकडे दिले आणि काय चमत्कार तो बघा. त्याच्या पायाची बोटे अचानक हालू लागली. बाळाच्या पुढे जीवात्म्याने प्रवेश केला होता. माझे बाळ परत रडू लागले. सर्वांना आश्चर्य वाटले. कोणाचाही या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. डोळ्यांनी पाहून सुद्धा खरे वाटत नव्हते. देवाने माझे गाऱ्हाणे ऐकले होते. माझा नवस पूर्ण केला होता. माझ्या आयुष्याच्या वेलीवरची कळी कोमेजता कोमेजता फुलवली होती. त्याच्या स्पर्शाने मला मातृत्व लाभले होते. नवीन नाती फुलणार होती. त्या एका स्पर्शाने मला मातृत्वाचे सुख मिळाले होते. आपापसातील प्रेम वाढणार होते. तो कोमल स्पर्श मला समाजात ताठ मानेने जगण्याचं बळ देणार होता. त्या एका स्पर्शाने मला कितीतरी मोलाचे आयुष्य दिले होते.
आज माझे जीवन धन्य झाले होते केवळ त्या एका कोमल नाजूक स्पर्शाने.